हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन स्टोरीसोबत. आजचा व्हिडिओ खूप छान आणि सुंदर अशी स्टोरी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. न उलगडणारं नातं म्हणजे सासू आणि सुनेचं. तर ही स्टोरी तुम्ही पूर्णपणे ऐका, स्किप न करता, तुम्हाला नक्कीच आवडेल. सासू सून हे नातं कोड्यासारखंच असतं, पण सासू सून हे नातं असतं बाकी मजेशीर. आपले पूर्वज सांगून गेलेत की सासू सून या आई मुलीसारख्या असतात. प्रत्येक घरात सासू आणि सुनेचं वेगळंच रूप पाहायला मिळतं आणि त्यांच्या तितक्याच तऱ्हासुद्धा. स्टोरी आपण पुढे ऐकण्याच्या आधी तुम्ही व्हिडिओला पटकन लाईक करून घ्या. काही घरात सासू आणि सून दोघी खाष्ट असतात, तर काही घरात सासू गरीब गाय आणि सून चंडिकेचं दुसरं रूप असते. काही घरात याच्या उलट चित्र असतं. सासू कजाग आणि सून मवाळ असते. आणि एकत्र कुटुंब असेल तर मग विचारूच नका. आता यात गंमत अशी की या सासू सुनांच्या भांडणात नवऱ्याचं बिचाराचं भरीत होतं. हिची बाजू घेऊ की तिची बाजू घेऊ, भरीत तरी होतं किंवा सँडविचची तुम्हाला सँडविचची पण उपमा देता येईल. नवऱ्याची मधल्यामध्ये सँडविच होते. नवऱ्याने हौशीने बायकोला साडी आणली तर आईचा म्हणजेच सासूचा टोमणा ठरलेला असतो, आमचा मुलगा आता आमचा राहिला नाही, किंवा मग बायको आली तर आईला विसरला. सासूचं हे वाक्य संपत नाही तर बायको इकडे नवऱ्याच्या कानात कुजबुजते, जरा काही हौशीने आणलं तर तुमच्या आईला पाहवत नाही. तसंच बाहेर फिरायला गेल्यावर सुद्धा बऱ्याच सासवांना वाटतं की मुलाने बाहेर जाताना एकदा पण आपल्याला नाही विचारलं. बऱ्याचदा काय होतं की सासू ही दोन्ही घरी, माहेरी आणि सासरी एकत्र कुटुंबात राहिलेली असते. त्यामुळे सर्वांना सांभाळून राहणं आणि मोठ्या प्रमाणात काम करण्याची सवय तिला असते. तिचा हाच स्वभाव तिच्या सुनेकडे असावा अशी तिची इच्छा असते.
पण ते शक्य नसतं. आजच्या या विभक्त कुटुंब पद्धतीच्या काळात मुलींना एकत्र कुटुंबात राहायची इच्छा नसते. त्यामुळे त्यांना अशा मोठ्या घरात राहणं कठीण जातं. आणि मग सासू सुनांचे खटके उडायला सुरुवात होते. मुलगी लग्न करून जेव्हा सासरी येते तेव्हा तिच्या मनात एकच भीती असते की आपली सासू कशी असेल. खरं म्हणजे होतं काय की लग्नाआधी मुली मुलींमध्ये सासू ह्या व्यक्तीवर बरीच चर्चा झालेली असते. त्यातच जर एखादी मुलगी आधीच लग्न झालेली असेल तर मग ती तिच्या सासूच्या चहाड्या करते आणि नको ते फुकटचे उपदेश दुसऱ्या मुलींना करते. आता प्रत्येक सासूचा स्वभाव काय सारखा नसतो की एकीची सासू अशी वागली म्हणजे दुसरीची पण तशीच वागेल. ही अशी भूतं मुलींच्या डोक्यात घातली म्हणजे लग्नानंतर जर त्या मुलीला सासूला आईचा दर्जा द्यायचा असेल तर ती तो देत नाही आणि जरी तो दिला तरी नंतर खटके उडायचे ते उडतातच. समजा सासू सुनेशी छान वागते, सगळं सुरळीत चाललंय आणि एखाद दिवशी सासू काही कारणावरून सुनेला रागावली तर सून लगेच ती गोष्ट माहेरी सांगते. सासू माझ्याशी छान वागते हे नाही सांगणार, पण सासूबाई मला रागवल्या हे आधी सांगेल. काही काही सुना तर इतक्या पुढच्या असतात की त्यांच्याबद्दल बोलायला शब्दच नसतात आपल्याजवळ. एखाद्या सुनेला सासू समजा बोलली की तू आज भाजीत मीठ जास्त घातलंय, तर या सुना, सगळ्याच नाही म्हणत मी, या सुना दुसऱ्या दिवसापासून स्वयंपाक करणंच सोडून देतात. आणि कारण विचारलंच तर म्हणतात, सासूबाईंना माझ्या हातचा स्वयंपाक पटत नाही.
असंच घरातल्या इतर कामांच्या बाबतीत सुद्धा होतं. मग होतं काय की घरात सून असून पण सासूलाच सगळी कामे करावी लागतात. हे तर एकच उदाहरण झालं. एखादी सून जर नोकरी करत असेल आणि सासू जर चांगली असेल तर सुनेला हातभार म्हणून घरातली सगळी कामं करून घेत असेल तर या सुनांना बरंच होतं. उलट सासूने एखाद दिवस काम नाही केलं तर त्या चिडचिड करतात. एखादी सासू धार्मिक असली तर तिला वाटतं की आपल्या सुनेने सुद्धा उपवास, व्रत, वैकल्ये करावे. आणि अशा वेळी सून जर आडूनच बसली की मी नाही करणार हे उपवास वगैरे, माझा त्यावर विश्वास नाही, तर भांडण हमखास होतात. दोघींच्या वागण्यात लवचिकता हवी. म्हणजे काय तर बदलांचा स्वीकार. सासूने जुनं सोडून द्यावं, सुनेने नवीन शिकावं इतकाच. थोडं तुझं खरं थोडं माझं खरं. समजूतदारपणात दोघींनी एक एक पाऊल पुढे यावं आणि अहंकारात एक एक पाऊल मागे जावं. जशा सुनांच्या सासूकडून नवऱ्याकडून काही अपेक्षा असतात तशा सासूच्या आपल्या सुनेकडून नसतील का? हा पण प्रश्नच पडतो ना, बरोबर आहे. त्यांना पण तर मोकळीक हवीच असेल ना? त्यांना पण तर वाटतच असेल ना की संसाराच्या या रामरगाड्यातून निवृत्त व्हावं. मग सुनांनी त्यांना ती मोकळीक दिली तर काय होईल? माझ्या मते घरात मोठी माणसं असली म्हणजे उलट घरातल्या लहान मुलांवर चांगले संस्कार होतात आणि सुनांना पण सासूची मदत मिळते आणि कुटुंब बांधून राहते. घरातली सून जितकी चुकते तितकीच सासू पण चुकते बरं का. काही सासवा अशासुद्धा असतात ज्यांना सून आली तरी घरातला आपला अधिकार सोडावासा वाटत नाही. सगळं आपल्याच पद्धतीने झालं पाहिजे.
असा त्यांचा अट्टहास असतो. यासाठी त्यांना सुनेचा छळ करावा लागला तरी यात त्यांना काही गैर वाटत नाही. अहो, काही काही सासवा तर हद्दच करतात. भाजी माहेरच्या पद्धतीने केली म्हणूनसुद्धा सुनेचे गाऱ्हाणे करतात. उलट अशा वेळी सुनेला समजवायचं, तिला शिकवायचं की बाई, आपल्याकडे अशी भाजी करत नाही, मी शिकवते तुला. ते राहतं बाजूला, जेवायच्या वेळी मग कटकट करत बसतात. ती वेगळ्या वातावरणात वाढलेली असते, त्यामुळे आपणच थोडं ॲडजस्ट केलं तर काय बिघडेल? एवढे वर्षे मुलगा आपल्याला साडी आणतच होता ना, मग आणली एखादी साडी बायकोसाठी तर साडीचं कौतुक करायचं सोडून उगीच टोमणे काय मारायचे? आणि मुलाला त्याचं आयुष्य बायकोसोबतच घालवायचं असतं, त्यामुळे माझा मुलगा आता माझा राहिला नाही असं म्हणूनसुद्धा काही उपयोग नसतो. उलट सून घरात आल्यावर सोहखुशीने घराचा ताबा तिच्याकडे देऊन मोकळं व्हायचं. मला दोन वेळचं जेवण घाल म्हणजे झालं, असं जर सासू म्हणाली तर सुनेलासुद्धा हुरूप येईल घरात काम करायचा. तिलासुद्धा वाटेल की हे घर आपलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सासूबद्दल आदर वाटेल सुनेला. सासू सुनेचं नातं कधीही न उलगडणारं नातं आहे. काही घरात खूप गोड असे सूर ऐकायला मिळतात, तर काही घरात खटके उडालेले आपण बघतोच. ही स्टोरी कोणीही वैयक्तिक घेऊ नये. चुकलं असेल तर क्षमस्व. जर तुम्हाला ही स्टोरी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ, स्टोरी, माहिती मी तुमच्यासमोर घेऊन येईल. भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये नवीन स्टोरीसोबत. तोपर्यंत बाय बाय.